नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, पदोन्नतीवर सर्वोच्च न्यायालयाने दिले आदेश, समान पदावर समान पदोन्नती. पहा अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, अलाहाबाद उच्च न्यायालयाने पदोन्नतीच्या एका प्रकरणाचा विचार करताना आवश्यक शैक्षणिक पात्रता असलेला उमेदवार इतर सर्व निकषांची पूर्तता केल्यास पदोन्नतीसाठी पात्र आहे असे नमूद केले आहे. हे निकष सेवेपूर्वी किंवा सेवेदरम्यान पूर्ण झाले की नाही हे महत्वाचे नाही. पदोन्नतीवर न्यायालयाचे म्हणणे. मित्रांनो, एका प्रकरणात न्यायालयाने विरोधकांचा युक्तिवाद फेटाळून लावला आणि त्यांनी सांगितले की नियमात स्टोअर किपरच्या पदाचा उल्लेख नसल्यामुळे याचिकाकर्त्याला बढतीसाठी अपात्र ठरवता येणार नाही. समान किंवा समान संवर्गातील कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेतील कारकीर्द पुढे नेण्यासाठी समान संधी दिली पाहिजे. राजकुमार यांच्या याचिकेला अनुमती देताना न्यायमूर्ती अजित कुमार यांच्या एकल खंडपीठाने विरोधकांना याचिकाकर्त्यांच्या पदोन्नतीबाबत योग्य ते आदेश देण्याचे निर्देश दिलेले आहेत. वास्तविक याचिकाकर्ता स्टोअर कीपर ग्रेड 1 या पदावर कार्यरत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.